अखेर लोणंद बस स्थानकाच्या बांधकामाला सुरुवात. गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर लोणंद बस स्थानकाच्या नूतनीकरणाला मुहूर्त सापडला असून आजपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. पन्नास वर्षांपूर्वी बांधलेल्या व दोन वेळा दुरुस्ती केलेल्या या बस स्थानकाला पावसाळ्यात तळ्याचे स्वरूप येत होते. गेल्या चार वर्षांपासून या स्थानकाच्या दुरावस्थेमुळे बस स्थानक आवारात काँक्रिटीकरण करण्याची मागणी होत होती. अनेक सामाजिक व राजकीय संघटनांनी याबाबत आवाजही उठवला होता. अखेर आमदार मकरंद पाटील यांच्या प्रयत्नातून साडेपाच कोटी रुपये बस स्थानकाच्या नूतनीकरणासाठी मंजूर झाले असून आजपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. हे बांधकाम फलटण येथील सगुणामाता कन्स्ट्रक्शन फलटण यांना मिळाले असून प्रथम तात्पुरते बस स्थानक उभारण्यात येणार आहे. नंतर जुने बस स्थानक पाडण्यात येणार असून त्यानंतर बस स्थानकाच्या कामाला सुरुवात होणार आहे. लोणंद बस स्थानकाचे लवकरच कायापालट होणार असून सुसज्ज असे बस स्थानक लोणंदकरांच्या सेवेसाठी तयार होत असल्याने लोणंदमधील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.